आंबेडकरवादी सर्वपक्षीय तसेच विविध आंबेडकरी संघटनांनी एकत्रित येऊन शहरामध्ये माता रमाई यांचा पुतळा बसवण्यात यावा अशी मागणी केली आहे. आज सुभेदारी विश्रामगृह या ठिकाणी बैठकीत एकमताने ही मागणी करण्यात आली आहे. शहरामध्ये माता रमाई यांचा कोठेही पुतळा नाही, त्यामुळे सरकार दरबारी सर्व प्रक्रिया पूर्ण करून जन आंदोलन उभारण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. पाहूयात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मातोश्री रमाईचा. रमाई स्मारक झालंच पाहिजे, रमाई स्मारक झालंच पाहिजे. त्यागमूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा.
सर्वात प्रथम तीन फेब्रुवारीला या सुभेदारी गेस्ट हाऊस येथे माता रमाई स्मारकाकरिता मीटिंग झाली. त्या मीटिंगचा मेन उद्देश असा होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजन हितासाठी, राष्ट्रहितासाठी जो महत्त्वाचा लढा या महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये उभा केला. डॉक्टर बाबासाहेब आंबे आंबेडकरांनी पेनाच्या आधारे या भारत देशामधली हजारो हजारो वर्षाची गुलामी नष्ट केली. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत देशाचा पेन असले तर त्या पेनाची साई म्हणून, शाई म्हणून माय माऊली माता रमाई उभी राहिली आहे. म्हणून त्या माता रमाईचं स्मारक या औरंगाबाद शहरामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये झालं पाहिजे. याकरिता तीन तारखेला मिटिंग घडलेली. त्या मिटिंगमध्ये सर्वानुमते असं ठरण्यात आलं की भाजीवाली बाईचा पुतळा तो तिथून स्थलांतरित करून माता रमाई भीमराव आंबेडकरांचा पुतळा स्मारक त्या ठिकाणी उभा झाला पाहिजे. याकरिता शहराभरामधील प्रत्येक बुद्ध भीम अनुयायी, भीमसैनिक, शिवसैनिक या मिटिंगला आज एकवीस तारीख या ठिकाणी आलेले आहेत. आमचे मोठे बंधू विजय भाऊ वावळे असतील, नितीन भाऊ साळवे असतील, प्रशांत भाऊ जावळे असतील, तसेच आमचे पंकज भाऊ बनसोडे असतील, राष्ट्रपाल भाऊ गवळे असतील, या सर्वांच्या संमतीने, विचाराने, भूमिकेने आम्ही या ठिकाणी आजच्या मिटिंगमध्ये असं ठरलं की माता रमाईचा स्मारक पुतळा भाजीवाले बाईच्या पुतळ्याच्या तिथे झाला पाहिजे. याकरता सर्वांच्या विचाराने ठरलं. दुसरं असं की महानगरपालिकाचे जे आयुक्त असतील, कलेक्टर असतील आपल्या जिल्ह्याचे, या सगळ्यांना पुढच्या येणाऱ्या सोमवारी सव्वीस तारखेला आम्ही पत्रव्यवहार या समितीच्या माध्यमातून करणार आहोत आणि या लढा आम्ही आणखी तीव्र करू आणि माता रमाईचं स्मारक आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे असे सर्वांची भूमिका आहे.
तुमचं नाव सांग.
माझं नाव प्रथम कांबळे.
फेब्रुवारीला माता रमाईच्या स्मारकासंदर्भात आम्ही सर्व युव युवकांना मिळून एक निर्धार केला की बाबा आमचा समाज कुठंतरी एकत्र येण्यासाठी किंवा माता रमाईच्या याला अभिवादन करण्यासाठी दरवर्षी वाड्या वस्त्यातून आपण फक्त फोटो लावून ती जयंती साजरी करतो, पण आम्हाला सर्वांना एकत्रित येऊन कुठेही असं अभिवादन करण्यासाठी जागा नाही आहे किंवा रमाईचा पुतळा नाही आहे. तर त्या संदर्भात आम्ही सगळ्यांनी युवकांनी ठरवलं की बाबा माता रमाईचा पुतळा आपण बसवायचा आणि येणारी जी दोन हजार पंचवीसची जयंती ही आम्ही पुतळ्यासोबतच साजरी करू.
असा निर्धार आज या बैठकीमध्ये झाला आणि महानगरपालिका असो किंवा कलेक्टर असो यांना भेटून येत्या सोमवारी आम्ही पुढची रूपरेषा जाहीर करणार आहोत. सर्व पक्ष संघटनाच्या कार्यकर्ते आणि मुळात सर्वात मेन गोष्ट म्हणली तर हे युवकांनी पुढं हा लढा पुकारलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये कोणी वरिष्ठ किंवा कोणी असं नाही, सर्व सर्व भीमसैनिक एकत्र येऊन आपण हा लढा पुढं करणार आहे.
समाजच कुठेतरी जबाबदार आहे की हे इतका भावनिक विषय असताना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना समतेचा संदेश दिला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सावली माता रमाई हिचं स्मारक या शहरामध्ये काय महाराष्ट्रभरात कुठेच नाही. अत्यंत दुर्दैवाची आणि खेदाची गोष्ट आहे. आणि त्याच दुःखाला अनुसरून आज आमच्या तरुण पिढीने प्रथम कांबळे असो, नितीन साळवे असो, या सर्व तरुण मुलांनी पुढे येऊन माता रमाईच्या स्मारकाची उस्मानपुरा येथील भाजीवालीबाईच्या चौकामध्ये स्मारकाची मागणी केली आहे. आणि त्या संदर्भात आमच्या दोन तीन मिटिंगा झाल्या आहेत आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला आम्ही कलेक्टरांना आणि मनपा आयुक्तांना निवेदन देणार आहोत. तसे जी काही कायदेशीर लढाई आहे ती आम्ही यापुढे लढणार आहोत आणि येणाऱ्या जयंतीला माता रमाईचं स्मारक हे झालंच पाहिजे यासाठी आम्ही सर्व तळागाळातील सर्व समाज, सर्व संघटना यांना सोबत घेऊन आपण ही लढाई लढणार आहोत. जय भीम, जय शिवराय.